Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, ग गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच फक्त इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणार नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा अथर्व शीर्षमचं पठण करू शकतात. आता तुम्हाला अथ अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचं सुद्धा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालणार. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदकाचा नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, जास्वंदाचे फुल अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने जे गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण ganapati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तुम्ही एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्रोदयाची वेळ आपल्याला पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचं आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि गुरुवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. ही सर्व देवपूजा आणि सेवा करून झाल्यानंतर आपल्याला सकाळीच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी बारा वाजेपर्यंतच करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा जो दिवा आपण तयार करणार आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा. कणिक घट्ट मळायचं, मळताना त्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि त्यापासून एक दिवा जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. आता आपल्याला दोन वातीची एक वात करून अशा चार वाती तयार करायच्या आहेत आणि आपल्याला ह्या वाती ज्या चार दिशेला दिव्याच्या टाकायच्या आहेत, म्हणजे आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो आपण इच्छापूर्ती करता करतोय, लक्ष्मी प्राप्ती करता करतोय आणि जो पण उपाय इच्छापूर्ती आणि लक्ष्मी प्राप्ती करता करतो तर त्या उपायामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूप हे वापरायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला ह्या दिव्यामध्ये जे आहे शुद्ध गाईचं तूप हे टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि स्वास्तिकवर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि त्यावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार करून घेतलेला तो दिवा ठेवायचा आहे.
त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला तीन लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. ज्या लवंगा आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता ही प्लेट उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची. त्यानंतर ह्या दिव्यालासुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपलं चहूबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या कुटुंबावर येणाऱ्या चहूबाजूने जे पण दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, त्यापासून आपल्या संपूर्ण कुटुंबाची साक्षात गणपती बाप्पा हे रक्षण करत असतात. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण कुटुंबाची चहूबाजूने भरभरून प्रगतीसुद्धा होत असते. आता ह्या दिव्यामध्ये जे आपण तूप टाकले ते एवढं टाकायचे जेणेकरून हा दिवा जो आहे तो रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. संपूर्ण दिवसभर हा दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला उठायचं आहे, स्नान करायचे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं काढून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये ज्या तीन लवंग आहेत त्याचबरोबर ज्या वाती आहेत त्या आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या, त्यामध्ये दोन ते तीन वड्या भीमसेनी टा कापूरच्या टाकायच्यात आणि आपल्याला हा प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा, वाईट शक्ती आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घराची संपूर्ण भरभरून प्रगतीही होत असते. त्याचबरोबर जो कणकेचा दिवा आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी हा दिवा जो आहे तो खाऊन घेतील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांबरोबर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्यांच्या कृपेने आपलं सर्व विघ्न हे दूर होतात. shree swami samarth.